डीजेचा गजर, फटाक्यांची आतषबाजी, फुलांची पसरण, पुष्पवर्षाव, औक्षण करत चिमुकल्या नवागतांचे. भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबाजोगाईद्वारे संचलित आर्य चाणक्य प्राथमिक विद्या मंदिर येथील नवागतांचे स्वागत आणि प्रवेश दिंडी सोहळा उत्साहात पार पडला. ही आवडते मज मनापासून शाळा, जसा लाविते लळा ही जसा माऊली बाळा, या केशवकुमार यांच्या काव्यपंक्तीप्रमाणे आज शाळेचा पहिला दिवस प्रारंभ झाला आणि या शाळेच्या प्रथम दिनी आर्य चाणक्य प्राथमिक विद्यामंदिर येथील नवागतांचे स्वागत करण्यासाठी शाळेचा परिसर स्वच्छ करून सडा रांगोळी काढून फुग्यांची कमान व सजावट तोरण बांधून शाळा सुशोभित करण्यात आली होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर पद्मकुमार कासलीवाल, प्रमुख पाहुणे जुगल किशोर लोहिया, मुख्याध्यापक भास्कर कुलकर्णी यांच्या शुभहस्ते सरस्वती, छत्रपती शिवाजी महाराज व अहिल्यादेवी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतषबाजी, फुलांची पसरण आणि पुष्पवर्षाव करत चिमुकल्या नवगतांचे स्वागत मान्यवर व शिक्षकांनी केले. विशेष म्हणजे नवगतांचे औक्षण शाळेतील महिला शिक्षिका रेणुका गायकवाड, उज्ज्वला कुटे, शिखा शहा, जयश्री चाटोपळे, मीनाक्षी पिंपळे यांनी केले. बालचिमुकल्यांना गुलाबपुष्प देऊन खाऊ आणि पाठ्यपुस्तकाचे वाटप करण्यात आले. या समवेत नवीन प्रवेश घेतलेल्या बालचिमुकल्यांच्या शुभहस्ते श्री ओम ही अक्षर रंगीत धूळपाटीवर काढण्यात आली. सोबतच नवागतांचे व पालकांच्या शुभ हस्ते प्रवेश घेण्यात आला. विशेष म्हणजे शैक्षणिक संदेश देणारे सेल्फी पॉईंट चिमुकल्यांसाठी करण्यात आले होते. या प्रसंगी माजी नगरसेवक प्रकाश वानोळे, आप्पासाहेब गायकवाड, रामनाथ केकान आदी समवेत पैठण तालुक्यातील व शहरातील प्रतिष्ठित नागरिक, नगरसेवक, शासकीय कार्यालय, पत्रकार, व्यापारी, वकील, सामाजिक कार्यकर्ते, पालकवर्ग आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अंकल यांनी कष्ट घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज शिंगारे व आभार प्रदर्शन प्रियंका निकाळजे यांनी केले. आपण पाहत आहात BJ star news. BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.